कनेक्शन्स आहे, काय कुठ किती ते सगळं इम्पॉर्टंट आहे. पण मी डिरेक्टर केलं, मी हे सगळं बनवलं आणि मी ॲक्टिंग केलं, तर मी एकच कंडिशन दिलं की आपण ऑडिशन करूया सगळे रोल्स आणि कोणाला ते बेस्ट त्यांनी परफॉर्मन्स केलं त्यालाच द्यायला पाहिजे, त्यालाच द्यायला पाहिजे. सो नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज आमचे नवीन कलाकार, एक आता हे एक मूवी, पण त्याच्यानंतर मला तर I just hope की त्यांना खूप आणखी मिळणार आणि नवीन नवीन व्हॉइसेस मिळणार. तुम्हाला आवडतात हे सगळे रील्स बघतात तुम्ही, आता तू बिग स्क्रीनवर पण बघा ह्यांचे काम.
किती मस्त. आणि त्यातलं तुझं कॅरेक्टर सगळ्यांचं इतकं आवडतंय की आम्हाला तर ऑलमोस्ट डायलॉग्स पाठ आहेत, पण तरी सुद्धा अजून एकदा बघण्याची इच्छा होते. इतकं स्ट्रॉंग पकड असलेलं कॅरेक्टर केल्यानंतर now that you looking back at it, कसं वाटतं यार?
चांगलं वाटतं जेव्हा मी बघतो इथे ऑडियन्समध्ये सगळे एकदम मुस्कुरात, एकदम स्मायल करतात आणि मी म्हणतो कशाला स्मायल करतात, कारण ते त्यांची आठवण आहे की काय मी पहिलं केलेलं आहे ते, आणि तसं रिलेशनशिप आहे Chatur बरोबर. आणि त्यांनी किती तास आणि तास Chatur बरोबर टाइम स्पेंड केलेला आहे. आणि आता मी येतो स्टेजवर, मी ओमी आहे, पण त्याला तेच दिसतं आणि त्यांना रिलेशनशिप आहे. तर कधीतरी ते म्हणतात घरी ये ना, लंच करूया आपण. आणि मी म्हणून तुझं नाव काय, तू कधी भेटलेलाच नाही मी, सो असं करतात लोक, because तसं रिलेशनशिप आहे. आणि ते गुडविल आणि ते रिलेशनशिप करून मला माहिती आहे की कुठलं तरी एक्सपेक्टेशन आहे जेव्हा मी मूवी करणार. सो ते एक्सपेक्टेशन ह्याच्यात घातलेलं आहे आईच्या गावात मराठी बोलमध्ये. ते Chatur, ते मजा, ते इनोसेन्स पण आहे चतुरला. म्हणजे थोडं खराब आहे तो, पण त्याचा थॉट प्रोसेस नाईव आहे, तो इग्नरंट आहे आणि बिचारा वाटतात आम्हाला ना, तसंच आहे हा नवीन नवीन कॅरेक्टर मी केलेला आहे ह्याच्यात. आणि तुम्हाला ते Chatur तुला आवडलं 3 Idiots मध्ये, ते मिळणार ह्याच्यात, हा चित्रपटमध्ये, पण ऑल्सो तुला आणखी पण मिळणार, नवीन नवीन कॅरेक्टर. सो I hope तुम्हाला खूप आवडतं आणि तुम्ही या 19 जानेवारीला आणि आमचा चित्रपट बघा.
किती मस्त, किती मस्त.